नमस्ते, माझं विकास भुजबळ नाव. मी या बिल्डिंगचा मालक असून हे माझ्याबरोबर माझे चुलते बालचंद्र भुजबळ, हा माझा मोठा भाऊ योगेश भुजबळ, डॉक्टर योगेश भुजबळ आणि ते गणेश चंद्रकांत भुजबळ, आम्ही चौघजण या बिल्डिंगचे मालक आहोत.
बिल्डिंगचं नाव काय?
बिल्डिंगचं स्वप्नपूर्ती हाईट्स हे आमच्या बिल्डिंगचं नाव आहे. इमारतीचं सदर बसणारी व्यक्ती जी उपोषणाला बसलेली आहे त्याच्या व निर्णयास आम्ही अवलंबून आज आम्ही ते सगळेजण आपल्यासमोर हे सांगू इच्छितो का त्यांनी जे उपोषण घेतलेलं आहे, आमची बिल्डिंग आम्ही कागदपत्राची सगळी शासनाला पूर्तता केलेली असून आम्ही फक्त ह्या बिल्डिंग पुरतंच त्यांच्या बोलण्यातून जे निर्माण दिसतंय का फक्त भुजबळ हाईटच स्वप्नपूर्ती हाईट्सच का, याचा आम्हाला थोडीशी शंका आलेली आहे. आम्ही पण शासनाला कागदपत्राची सगळी पूर्तता केलेली आहे आणि शासन याच्या बाबतीत आम्हाला जो काही निर्णय देईल आम्हाला तो सर्वस्वी मान्य असणार आहे.
शासनाने ही इमारत बांधायला परवानगी कुठल्या वर्षी दिली?
आम्ही त्यावेळी शासनाने ज्यावेळी आम्ही बांधली इमारत तर आम्ही वीस आणि एकवीसचा जो शासनाचा जी आर होता तीनशे चौरस मीटरच्या आतील तो जी आर आम्ही त्याच्या अनुषंगाने बांधून
कुठल्या वर्षी बांधली? सुरुवात केली, सुरुवात
कोणतं साल
सुरुवात एकोणीस एकवीस.
दोन हजार एकोणीसला केलेली.
किती मजल्याला तुम्हाला परवानगी होती?
आम्हाला ती जी प्लस टूची परवानगी होती,
जी प्लस टू म्हणजे ग्राउंड आणि दोन मजले.
दोन मजल्यावरती.
मग आता किती मजले झाले?
आता ही पाच मजलीची आमची इमारत आहे, पण हे हो बांधलेली आहे आम्ही, पण त्याच्यामध्ये आम्हाला बांधण्यामागचा उद्देश असा होता, आमचा हा सिटी सर्वे झालेला आहे, आमची जमीन आहे त्र्याहत्तरची, एकोणीसशे त्र्याहत्तरची, आमचं साठ वर्षाची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे आणि त्यावेळी ब्याऐंशी साली याचा सिटी सर्वे झाला होता.
मग चूक का बरोबर?
सिटी सर्वे गावठाणात ही बिल्डिंग असल्यामुळं याच्या रीतसर आम्ही कोणाला त्रास नको म्हणून बांधकामाच्या सगळ्या परवानग्या घेत गेलो. आज आम्ही ते कागदपत्राची पूर्तता आमची चालू आहे.
नाही, आमचा प्रश्न एवढा आहे साहेब, तुम्हाला जी प्लस टू ची परवानगी आहे, तुम्ही किती मजले बांधले?
हो हो, आम्ही दो दोन तीन मजल्या वरती बांधलेले हो आहे.
जास्त बांधले, मग ते चूक का बरोबर?
आता तसं केलं तर ते चुकीचं पण आहे, पण आम्ही बांधण्यामागे त्याचं कारण पण असं होतं.
भाग वेगळा. शासनाची परवानगी नसताना तुम्ही बांधकाम केले म्हणजे अनधिकृत आहे, तुम्हाला ते मान्य आहे.
हो बांधलेले हो आहे हो.
उद्या शासनाने काही वेगळा निर्णय घेतला तर तुमची भूमिका काय?
हां सर, शासनाने जर ज्यावेळी निर्णय घेईल आमच्या बिल्डिंगच्या संदर्भात तेव्हा आमच्या बिल्डिंगच्या समोर उभं राहून शासनाने आजूबाजूच्या परिसरामध्ये जे काही बांधकामं झालेली आहेत त्याला अनुसरून त्यांनी तो निर्णय घ्यावा का त्या बिल्डिंग बिल्डिंगच्या ते जे निर्णय घेतील त्यावेळी आमच्या बिल्डिंगचा जो निर्णय होईल तो पण आम्हाला मान्य असेल, मान्य असेल.
शासन जो निर्णय घेतो तुम्हाला मान्य आहे.
फक्त त्यांनी घेताना फक्त स्वप्नपूर्ती हाईट्सपुरतं नको आहे, आळेफाटा पंचक्रोशीमध्ये जेवढी बांधकामं झालेली आहेत याची सगळी सर्वसा अभ्यास करून त्याच्यावर त्यांनी निर्णय घेऊन आमच्या बिल्डिंगच्या बाबतीत निर्णय घ्यावा, आकसानी कारवाई नको.
थोडक्यात तुमच्यावर आकसाने कारवाई नको. आता जे उपोषण करते बसलेले आहेत.
ती ह्याच गावची आहे, त्यांची मागणी चुकीची काय?
हो, चुकीची मागणी म्हणजे त्यांच्या बोलण्यामधून ज्यावेळी मी त्यांच्याशी संपर्क साधला, मी त्यांना अडचण विचारली व तुम्ही आमच्याच बिल्डिंगच्या बाबतीत तुम्ही आमची नावं का घेता, पण मला त्यांच्या बोलण्यामधून मला कुठलं समाधानकारक उत्तर मिळालं नाही. पण त्यांनी जी कागदपत्राची ग्रामपंचायतीला मागणी केली होती, त्यांनी ज्या काय मागण्या मान्य केल्या होत्या ती कागदपत्र आम्ही ग्रामपंचायतीकडे ऑलरेडी सगळी सबमिट केलेली आहेत आणि त्याच्या मान्यानुसार आमची सगळे त्याचे जे सहा मुद्दे त्यांनी टाकले ते पाचशे मुद्दे आम्ही त्याच्यासमोर त्याची उत्तरं दिलेली आहेत, आमच्याकडे ती कागदपत्र आहेत. राहिला विषय फक्त हे वरच्या बांधकामाचा विषयचा, तर त्याला म्हटलं ते जे काही निर्णय घेशील, ज्यावेळी तुला हे उपोषण करायचं आहे, तू एक सज्जन नागरिक म्हणून तो आळेफाट्याचा विकास पाहतोय, तर मला एक असं वाटतं तू करताना सगळ्या आळेफाट्याचा विचार कर, कारण त्याचे मिसेस सुद्धा सभासद आहेत ग्राम, त्यांना तर
सगळ्यांवर कारवाई प्रशासन करेल, पण तुम्हाला तुमची चूक मान्य आहे.
हो मान्य आहे ना मला. फक्त प्रशासनाने आमची एक सगळ्यांची एक अशी विनंती आहे, ज्यावेळी आळेफाटा पंचक्रोशीत हे सगळं उभे राहिलेल्या इमारती आहेत, हा आमचा व्यवसाय तो उभा राहिला म्हणून आळेफाटा चौकाला आज ते महत्त्व आलेलं आहे. काहींच्यात आम्ही व्यवसाय करत होतो, आज आमच्या वडिलोपार्जित आजोबांनी पंजोबांनी ज्या गोष्टी काय केलेल्या आहेत त्याच्यामुळे आज आळेफाटा आज उदयास आलेला आहे. आज त्याच गोष्टीचा त्रास आम्हाला व्हायला लागला. उद्या समजा आम्ही हे जर बांधकाम करत असताना आम्ही फक्त आहे तेवढं परवानगी घेतली तर आमचं होऊ शकत होतं, पण म्हटलं भविष्यात उद्या त्याचा एफ एस आय वाढला, त्याचा काय, आम्हाला त्यावेळी बांधकामाला जागा मिळाली नसती मटेरियल ठेवला, त्यामुळे त्या अनुषंगाने थोडंसं आम्ही तो निर्णय त्यावेळी घेतला गेलेला आहे.
शासनाने पेनल्टी देऊन इमारतीला परवानगी द्यावी.
हा काय असं तो आम्ही शासन जो निर्णय दिला आम्हाला पेनल्टी देऊन त्यांनी दिला, आम्ही त्या गोष्टीला पूर्णपणे सगळेजण सहमत आहे.
आता तुम्ही मगापासून म्हणताय की आळे फाट्याला अशा अनेक इमारती आहेत, अशा किती आहेत आणि तुम्हाला किती माहिती आहे?
आता साहेब आपण इथं जिथं बसलोय, आता ज्या इमारतीतून बोलतोय आपण, या सगळ्या पंचक्रोशीत जेवढ्या इमारती समोर दिसतात आज जर याचा
आम्हाला नाही काय दिसत, तुम्हाला काय दिसत सांगा,
स-, सगळ्या अनधिकृत आहेत. एक वेळ सग-, सगळ्या कमीत कमी सत्तर टक्के आज अनधिकृत बांधकाम आहेत आळेफाट्यावरती, सत्तर टक्केच्या पुढे आहेत.
किती किती असतील अशा?
कमीत कमी आम्ही तेवढी कागदपत्राची तरी
अनधिकृत म्हणजे नेमकं काय, तुम्हाला काय म्हणायचं?
कुठल्याही गोष्टीच्या परवानगी नसताना त्यांनी बांधलेल्या त्या इमारती आहेत आणि त्या काळात ग्रामपंचायतींनी फक्त एक महसूल मिळावा म्हणून त्यांनी त्यांच्या नोंदी केलेल्या आहेत, पण कागदपत्री प्रोसेस गेली तर त्याच्या कुठेही त्याच्या आर्थिक नोंदी टाउन प्लॅनिंग कुठल्या परवानग्या घेतल्या गेलेल्या नाहीत. आणि जी प्लस टूच्या असेल तर त्यांच्या सुद्धा तिथं चार चार मजली पाच पाच मजली इमारती झालेल्या आहेत.
उपोषणकर्त्यांनी तुमच्याकडे काही लाभाची अपेक्षा व्यक्त केली?
नाही असं डायरेक्ट तर समोर समोर आमच्याशी कुठली चर्चा झालेली नाही, पण माझं उपोषणकर्त्याचं एक म्हणणं असं आहे की तो जे उपोषण करतोय ते उपोषणामागं मला कुठंतरी वैयक्तिक आम्हाला त्रास देण्याचा फक्त हेतू आहे असं आम्हाला सगळ्या माल आम्हाला सगळ्या भावांना ते वाटतंय. कारण आम्ही त्याच्याशी चर्चा करून सुद्धा जर तो त्या गोष्टीला उत्तर देत नाही तर हेतू परस्पर फक्त त्यांनी आम्हाला टार्गेट केलेलं आहे स्वप्नपूर्तीच का?
चर्चा नेमकी काय?
हा चर्चा मी त्यांच्याशी त्याच्याशी ज्यावेळी बोलताना केली, बुवा तुझं म्हणणं काय, तो म्हणला तुमच्या ड्रॉइंगवर एकच सही दिसती.
चर्चा नेमकी काय?
मी त्याला ते ड्रॉइंग पण सबमिट केलं ग्रामपंचायतीचं दाखवलं, पण आमचे जो दोन्ही सह्या आहेत हे सांगितले. तो म्हणतो मग अनधिकृत आहे, म्हणून मग तुला जो तो निर्णय घ्यायचा आहे तर तू म्हणलं तू बाकीचं पण घे. तो म्हण
उपोषणकर्त्याला काय आव्हान?
आव्हान त्याचं असं आहे, सामाजिक हितासाठी जर तो काम करत असेल तर आम्ही त्या गोष्टीला त्याच्या पूर्णपणे पाठीमागं आहे. फक्त त्यांनी सामाजिक हित जपत असताना त्यांनी आळेफाटा पंचक्रोशीतून सगळ्या गोष्टीचा निर्णय घ्यावा, ती शासनाला कागदपत्र त्यांनी सादर करावी, त्याच्यामध्ये आमचं नाव असलं तर शासन आम्हाला त्यावेळी जो निर्णय देईल आम्हाला तो पूर्णपणे मान्य आहे. आम्ही त्या गोष्टीला सहमत.
उपोषण करता तुम्हाला जर टार्गेट करतोय, तुमचं उपोषण करत्याबरोबर काही पूर्वमनस्य आहे का, असं काही?
आमचं काही पूर्ण त्या व्यक्तीला आम्ही ओळखत पण नाही. आज तो येऊन त्याचं समजा फाट्यावर काय पाच सात वर्ष झाली असतील, मला अजून आठवत नाही का ती व्यक्ती कोण आहे. मी आता हे सगळं जर ज्यावेळी पेपरची प्रो सबमिटेशन झालं तेव्हा माझं त्या व्यक्तीशी बोलणं झालेलं आहे का बुवा असा जर कोण वाळून व्यक्ती ती, मी त्या तेव्हा त्याच्याशी बोललो गेलेलो आहे. ते पण त्याला दोन गोष्टी समजावायचा प्रयत्न केला, आमच्याकडून काय चुकलं असेल तर सांग, आपण या बसून याच्यावर काहीतरी विषय मार्ग काढू. पण तो माणसं ऐकण्याच्या मनस्थितीत नाही, तो मला या गोष्टी बोलायचं नाही. आणि त्याच्या बोलण्यातून तो शासकीय ज्या अधिकाऱ्यांनी आमच्या ज्या सह्या केलेल्या आहेत, ग्रामपंचायत सदस्य असो किंवा सरपंचाच्या भाऊसाहेबांच्या, तो त्यांना टार्गेट करतो. ते त्याचं त्याचं चुकीचं आहे, कारण कोणत्या अधिकाऱ्यांनी आमची अनधिकृत नोंद केलेली नाही आहे. आज जी प्लस टूची जी नोंद आहे तेवढेच आमची नोंद झालेली आहे. ग्रामपंचायतीने कुठं अधिकारा त्याचा गैरवापर केलेला नाही.
उपोषण करते, अधिकाऱ्यांना टॉर्चर करतोय हा म्हणायचं तुम्हाला अधिकार येतो कुठे?
जर त्याला त्याला जर तो जर म्हणतो मी नागरिक म्हणून मला जर तो बोलण्याचा अधिकारी आहे, तर आज वारवड वडगाव ग्रामपंचायत सुद्धा माझी आहे.
अधिकारी पाहतील ना.
मी
साहेब, नियम बाहेर जर अधिकारी काही करत असेल तर त्या अधिकाऱ्याला जाब विचारण्याचा अधिकार सामान्य नागरिकाला पण आहे.
आहे ना,
अधिकारी वर्ग तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट करतात का ते असे आम्हाला
नाही अजून काहीच नाही.
तुम्ही बोलताय थेट अधिकाऱ्यांना धमकवलं जाते किंवा
नाही त्याच्या बोलण्यातून जो मी ज्यावेळी त्याच्याशी संवाद साधला तो म्हणला ग्रामपंचायत पर ड्रॉइंगवरती एवढी एकच सही दिसती, मला दुसरी सही दिसलेली नाही. तर मी त्याच्यावर त्या गोष्टीला त्याचे ते उत्तर दिलेले आहे. नंतर त्यांनी मला एम एस सी बीच्या गोष्टी दाखवल्या, तो एम एस सी बीचा असा असा विषय. तर वाणी साहेब, मला एक सांगण्याचा एक उद्देश असतो, मी सार्वजनिक क्षेत्रात काम करतो, समाजाच्यासाठी आपण कुठेतरी जोडतो. ह्या आमच्या ज्या वडगाव आळेफाटाईशी स्टँडमध्ये जी लाईटचा ट्रान्सफॉर्मर आहे मागं ते हॉस्पिटल तिथं, तो शंभरचा आहे, त्याच्यावर असणारी वीज कनेक्शन जास्त झालेली, ओव्हरलोड झालेला आहे. इथले अधिकारी सुद्धा वारंवार या गोष्टीची वरती पूर्तता करत होते. फक्त माध्यम काय झालं, आम्ही आमच्या थोड्या ओळखीच्या हिशोबाने आम्ही मंत्रालयातून ती परवानगी आणून तो रिसर दोनशेचा ट्रान्सफॉर्मर केला. तो ती कागदपत्र घेऊन समाजाला दाखवतोय की हे यांनी फक्त स्वप्नपूर्तीसाठी ट्रान्सफॉर्मर बदललाय, हे असं नाही.
एम एस सी बीने जे तुम्हाला परमिशन दिली ते ग्राउंड प्लस टू ला दिली का सर्व?
नाही, ग्ला ग्राउंड प्लस टूला ज्यावेळी आम्ही घेतलं तर माझे वैयक्तिक पहिले आमचे जुने चार मीटर आहेत, जी आमची दुकानं जुनी होती एकाहत्तर पासूनची, त्या दुकानांचे चार मीटर आहे, आज ते चारच मीटर आमच्या बिल्डिंगमध्ये आहेत आणि ते चालू स्थितीमध्ये आहेत, ते काय बंद नव्हते. आणि आम्ही नवीन कनेक्शनची मागणी केलेली आहे, तर त्यांनी आम्हाला ड्रॉइंग पण मागितलं होतं, पण ते ड्रॉइंग आमचे त्यांना सबमिशन केलेलं आहे, कागदपत्राची पूर्तता आम्ही केलेली आहे. त्यांचं जेव्हा आम्हाला ऑनलाईन त्याची प्रोसेस तिकडून कळेल त्यावेळी आम्ही ते त्याचं काय असेल ते भरून आम्ही ते कनेक्शन घेणार आहोत.